सिरोंचातील मिरची उत्पादकांना दरवाढीची प्रतीक्षा, कमी भाव असल्यामुळे शेतकरी चिंतेत. गडचिरोली जिल्ह्यातील सिरोंचा तालुक्यात मिरची तोडणी अंतिम टप्प्यात पोहोचली आहे. टेकडा ताला, जाफराबाद, मोकेला, नेमाडा, बोरामपल्ली, पुसुकपाली गावातील शेतकऱ्यांनी मिरची विक्री करण्याची लगबग सुरू केली आहे. मिरचीला पाहिजे तेवढा भाव मिळत नसल्यामुळे शेतकरी चिंतेत सापडले आहेत. 13,000 रुपये क्विंटल दराने मिरचीची विक्री होत आहे. यावर्षी मिरची पिकाला चांगला भाव मिळेल अशी अपेक्षा ठेवून सिरोंचा तालुक्यात मिरची पिकाचे क्षेत्र वाढले आहे. 2023मध्ये शेतकऱ्यांना प्रति क्विंटल 20 ते 35 हजार रुपये भाव मिळाला होता. 2024मध्ये 15 ते 20 हजार भाव होता. अनेक संकटांचा सामना करून शेतकऱ्यांनी मिरची पिकाचे उत्पादन घेतले. मात्र मिरची मातीमोल दराने विक्री करावी लागत असल्याने शेतकरी हतबल झाला आहे. भाववाढ होईल अशी अपेक्षा शेतकरी करीत आहेत. ज्या शेतकऱ्याची आर्थिक स्थिती चांगली आहे अशा शेतकऱ्याने मिरची साठवून ठेवण्यावर भर दिला आहे. गरजू शेतकरी मात्र मिळेल त्या दराने मिरचीची विक्री करत असल्याचे दिसून येत आहे. टेकडा ताल्ला परिसरातील नदीपात्रात मिरची वाळवण्यासाठी टाकण्यात आली आहे. मिरची पिकाला इतर पिकांपेक्षा अधिक खर्च येतो. दरवर्षी वाढणारी महागाई लक्षात घेता मागील वर्षीच्या तुलनेत अधिक भाव मिळेल अशी अपेक्षा होती. सध्या अतिशय कमी किमतीत मिरची विकावी लागत आहे. अनेक शेतकऱ्यांचं उत्पादन खर्च भरून निघणे कठीण आहे. शासनाने प्रति क्विंटल प्रोत्साहन रक्कम द्यावी, त्यासाठी लोकप्रतिनिधींनी पुढाकार घ्यावा. मिरचीचे भाव प्रति क्विंटल तेजा 13,800, दीपिका 16,000, इंडिका 17,000. खर्च वाढला मात्र दर कमी. मागील वर्षीच्या तुलनेत यावर्षी मिरची लागवडीचा खर्च वाढला आहे, मात्र उत्पन्न कमी झाले आहे. तसेच मिरचीला भावसुद्धा कमी मिळत आहे. काही शेतकऱ्यांना तर मिरची पिकातून तोटा झाला आहे. एवढा कमी भाव मिळेल अशी अपेक्षा शेतकरी बाळगून नव्हता. उत्पादन खर्च भरून निघण्यासाठी प्रति एकरी शासनाने अनुदान द्यावे अशी मागणी होत आहे. प्रतिनिधी रवी बारसागडी, सिरोंचा, गडचिरोली.